गजानन दादा हाय म्हणू. हाय गजानन दादा, झालं का जेवण वगैरे? First like, <laughs> thank you. जय भीम, जय भीम गजानन दादा. झालं का जेवण? जेवण झालं, ओके. थंडी आहे की नाही मलकापूरमध्ये? इकडे भरपूर थंडी आहे भुसावळमध्ये. ते थंडी पडली बाबा. लाईव्ह कट झाल्या होता का म्हणू? हो, लाईव्ह कट झाली होती, मग परत चालू केली मी. अरे बाप रे बाप. हा ना, भरपूर थंडी आहे गजानन दादा, भरपूर आहे बाबा. असं वाटते अंगावर घेऊन झोपून राहावा.
मनू, तू दुपारी रेस्ट करत नाही का? नाही ना गजानन दादा, नाही करत. माझी माऊ नाही करू देत आणि ती स्वतः बी करत नाही, मला पण करू देत नाही. त्याच्यामुळे असं लेटत पण नाही मी दुपारी, माहिती आहे का? अशी अंग अशी लेटत पण नाही स्वतः. <laughs> दिवसभर अशीच राहते. <laughs> एक तर कामं करत राहते, एक तर अशी बसेल राहते, एक तर कारण झोपू देतच नाही ती. इम्रान दादा, हाय हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कशा आहात? झालं का जेवण वगैरे? माझा मोबाईल कट होऊन राहिला. माझा मोबाईल कट होऊ राहिला. हो का? <laughs> कट होत असेल, लाईव्ह कट चालू कट चालू होत असेल तुमच्या मोबाईलमध्ये. चला या सर्वांनी लाईव्हमध्ये. थोडा वेळच घेते मी लाईव्ह, जास्त नाही घेत. माझा मोबाईल का मोबाईलचा काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, कधीच कट होत नाही, पण आज तसं हो. नाही नाही गजानन दादा, माझ्या मोबाईलचा मी बॅक जाते येते बॅक जाते, तर त्याच्यामुळे होतं. अथर्व म्हणतो हाय हाय अथर्व, कसा आहे? गजानन दादा म्हणतात डिस्प्ले थांबूनच नाही राहिला. हो का? Okay okay. Manoj दादा म्हणतात डुगे like done. Thank you Manoj दादा लाईक केल्याबद्दल.
मोबाईल त्रास देऊ राहिला. <laughs> तुमचा नाही देऊ राहिला, माया देऊ राहिला. मी घडी घडी बॅक जाते, त्याच्यामुळे गोल गोल फिरतोय. आता बघा, आता व्यवस्थित दिसेल तुम्हाला. आता आता आहे मी लाईव्ह, आता दिसेल व्यवस्थित. बोला. माऊली दादा असाल तर मेसेज करा. हाय म्हणू, हाय. माझा डिस्प्ले लगेच जातो. माझा डिस्प्ले लगेच जातो. हो का? मोबाईल लवकर सुधरून आणा मग गजानन दादा. पीछे पीछे मेरी. म्हणू असा कधीच होत नाही ना. गजानन दादा, तुमचा आणि तुमच्या मोबाईलचा प्रॉब्लेम नाही आहे. माझं नेटवर्क इश्यू आहे. म्हणजे मला मेसेज येत होते एक, कॉल पण येत होता, तर मीच बॅक गेली म्हणून तुम्हाला तसं दिसलं तुमच्या मोबाईलमध्ये. तुमचा मोबाईल व्यवस्थित आहे, माझा मोबाईलमध्ये प्रॉब्लेम होता. रोहिदास दादा म्हणता, आप इतनी प्यारी ना होती तो मुझे ही ना होती. अरे बापरे, धन्यवाद. तारीफ की मैसेज में कि बुराई की, क्या मालूम. गजानन दादा म्हणता, हो का? हो गजानन दादा, माझ्या मोबाईलमधला प्रॉब्लेम आहे तो, तुमच्या नाही. <laughs> अरे बाप रे रोहिदास दादा, बहुत बढ़िया. संभाल के ही रखो फिर, और संभाल के रखो कुछ दिन के लिए, आएंगी तुम्हारे दिल को संभालने वाली. खूप छान, धन्यवाद केला म्हणू बरोबर. खूप छान, धन्यवाद केलं म्हणू बरोबर. <laughs> हो ना गजानन दादा. <laughs> रोहिदास दादा बोलतोय, निगाहें करती हो नाच तेरे पलकों के सामने आमने पर मेरा दिल झूम होता है आपकी मुस्कुराहट पर से. वाह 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 वाह, क्या बात है. गजानन दादा. <laughs> चला पटापट लाईव्हला लाईक करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ओ दिल दिल नहीं है आपसे मिलने की खुबा ना करे, आप बिछड़ ना जाए मुझसे भगवान ऐसा ना करे. वा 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 वा, भारी भारी, एक नंबर. चला कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. बरोबर ना म्हणू? बरोबर गजानन दादा, बरोबर बोलले. मी शेर शायरी शिकवत होतो तुम्हाला, राग नको मानू माझ्या गोष्टीची. वा वा, छान छान करता. शेरवानी तर खूपच भारी करता. शेर शायरी तुमची खूपच भारी आहे, अतिउत्तम, खूप सुंदर. चला, चॅनलला सब केलं नसेल तर सब करा, लाईव्हला लाईक केलं नसेल तर नक्कीच करा. चला या, बाकीच्या कुठे गेले? लवकर लवकर या. माझ्याकडे खूप शेरशायरी आहे, पण कोणाला राग येईल म्हणून मी जास्त करत नाही. Okay okay. खूप आहे. असतं असतं, कोणाकोणाला खूप शौक असतो शेर शायरी करायचा. येतं पण, जमतं पण, कोणाकोणाला भरपूर जमतं, कोणाकोणाला नाही जमत. मला तर बिलकुल जमत नाही शेर शायरी करणं.
चला मेसेज करा. मी अशी मजाक करत असतो म्हणून कुणाला राग येते, जास्त बोलत नाही. हो, येतं असतं कोणाकोणाला अशा कमेंटचा राग पण येतो, कारण शेरशायरीमध्ये भरपूर अर्थ निघतात त्याच्यामुळे. पण अगोदरच सांगून ठेवायचं दादा की मी शेरशायरी करतो पण माझा उद्देश तसा नाही आहे, कोणाला राग मानू नका. असतं असं कोणाला. स्नेहल आली. जय भीम ताई. जय भीम स्नेहल, कशी आहेस ग? वाटच बघत होती मी तुमच्या दोघी. ती आरती मॅडम अजून पत्ता नाही तिचा. 20 मिनटं झाले मला लाईव्ह चालू करून, पण तुमच्या दोघीचा पत्ता नाही अजून. मी तुम्हाला लाईक करून देतो, मी गाडी चालवतो. ओके ओके दादा, चालेल. रोहिदास दादा, मनापासून धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि सांभाळून गाडी चालवा आणि सांभाळून जावा जिथं प्रवास करताय तिथं. मी मस्त ताई. झालं का ग जेवण? तू कशी आहेस ग? मी पण मस्त आहे स्नेहा. तुझं जेवण झालं का? थांब, तिला कॉल करते. कर बरं, केव्हाचं 15 17 मिनटं झाले, तिला अजून पत्ता नाही तिचा. कुठे बिझी आहे मॅडम काय माहिती. तिच्या घरात पण कामं चालू आहे सध्या. तसं पण आज तिला काम नाही आहे काही घरात. हा ना, लाव बरं तिला कॉल. ते बोलली होती मला काही काम नाही, आज येईन मी तुझ्या लाईव्हमध्ये. आणि बघ तिचा पत्ता नाही अजून, का झोपली की काय खरंच काय माहिती. चालेल, तुमच्या तब्येतीकडे लक्ष द्या, माझ्या गोष्टीचा राग नको माना. नाही नाही, राग वगैरे नाही मानत मी. आणि खरं मनापासून धन्यवाद. आले, छान छान कमेंट केल्या, बोलले, भरपूर आहे, लाईक केलं माझ्या लाईव्हला, त्याच्याबद्दल बी धन्यवाद. आणि सांभाळून जावा आणि काळजी घ्या स्वतःची. येत राहा लाईव्हमध्ये, हशी मजाक करत राहा. स्नेहल म्हणते ट्रॉलीचं कामचं आहे. हा ना, ट्रॉली चालू आहे तिच्या घरात लाव ना, ट्रॉलीचे कामं चालू आहे. पण आज फ्री आहे मॅडम, तरी पण तिचा पत्ता नाही अजून. दीदी मला कधी कधी टाईम भेटत नाही. ओके ओके दादा, काही हरकत नाही. जेव्हा टाईम मिळाला तेव्हा या. बोला, जेव्हा टाईम मिळतो तेव्हा. असं नाही की कामात वेळ काढून या. वेळ मिळाला तर नक्की या. दिसली लाईव्ह तर.